नमस्कार मित्रांनो, आदिवासी विकास विभागाअंतर्गत वेगवेगळ्या पदांसाठी भरती निघालेली होती. या भरतीमधील काही पदांचे हॉल तिकीट आलेले आहेत. तिथे हॉल तिकीट कोणत्या पदांचे आलेले आहेत ती माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर मित्रांनो, इथे बघू शकता तुम्ही, या ठिकाणी तुम्हाला पदांचे नाव दिलेले आहेत. ग्रंथपाल, सहाय्यक ग्रंथपाल, त्यानंतर प्रयोगशाळा सहाय्यक, त्यानंतर cameraman and cameraman cum projector operator. तर या चार पदांचे मित्रांनो हॉल तिकीट आलेले आहेत. तर ते हॉल तिकीट कशा पद्धतीने डाउनलोड करायचे ती माहिती आपण बघूया. तर हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर ज्यांनी पण या पदांसाठी फॉर्म भरला असेल ओके, तर त्यांनी हॉल तिकीट डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ही वेबसाईट ओपन करायची आहे. तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. आता इथे तुम्हाला तारीख दिलेली आहे. तुम्ही 18 तारखेपासून ते 24 फेब्रुवारीपर्यंत हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. इथे तुम्हाला मराठी आणि इंग्लिश असे दोन ऑप्शन दिलेले आहेत. तुम्हाला मराठीमध्ये डाउनलोड करायचं असेल तुम्हाला मराठी ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इंग्लिशमध्ये जर डाउनलोड करायचं असेल तुम्हाला इंग्लिश या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा रजिस्ट्रेशन नंबर फिल करायचा आहे. रजिस्ट्रेशन नंबर फिल केल्यानंतर पुढे तुम्हाला पासवर्ड फिल करायचा आहे. पासवर्ड जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही तुमची डेट ऑफ बर्थ पण फिल करू शकता. तुम्हाला इथे फॉर्मॅट दिलेला आहे. तुम्ही डे नंतर डॅश करून मंथ नंतर डॅश करून तुम्हाला तुमचं जन्मवर्ष म्हणजे तुमचे जे जन्मवर्ष आहे त्याचे शेवटचे दोन आकडे तुम्हाला इथे फिल करायचे आहेत, म्हणजे तुमचे डेट, मंथ आणि इयर. ओके, तर अशा पद्धतीने तुम्हाला तुमचा पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हा इथे कॅप्चा दिसतोय, हा कॅप्चा फिल करायचा आहे आणि पुढे तुम्हाला लॉग इन ऑप्शन ते क्लिक करायचं आहे. लॉग इन ऑप्शन ते क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर तुमचं हॉल तिकीट ते ओपन होईल, त्याची तुम्हाला प्रिंट काढून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करायचं आहे. मित्रांनो, या भरतीमधील जे बाकीचे पदं आहेत त्यांचे जेव्हा हॉल तिकीट येतील तेव्हा अशाच पद्धतीने आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केला जाईल. तर या भरतीच्या मित्रांनो पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.